सह्याद्री पर्वताच्या कुशीत आणि निसर्गरम्य अशा परिसरात कुंभार्लीतल्या देवी महाकालीचं स्थान म्हणजे या परिसरातल्या भाविकांची पंढरी जणू. शिरगाव, कुंभार्ली, पोफळी या तीन गावचं देवस्थान म्हणून हे प्रसिद्ध आहे. आजही हिरव्या गर्द झाडीत मंगळुरी कौलांच्या सुंदर अशा वास्तूंमध्ये sukhai vardayini आणि mahakali विराजमान झाल्या आहेत. देवी mahakali ही sukhai आणि vardayini यांची मोठी बहीण असूनही तिने सर्व अधिकार आपल्या दोन लहान बहिणींना बहाल केलेले आहेत. म्हणजेच प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर प्रथम दर्शन या दोन बहिणींचं घेतल्यानंतरच mahakali देवीचं दर्शन घेण्याची परंपरा आहे. सर्व जाती धर्माचे लोक महाकालीचे सर्व उत्सव अगदी मनोभावाने एकत्रितपणे साजरे करतात. अशी ही आई देवी mahakali, तिची महती या गीतांमधूनच आपण ऐकूया.
चला कुंभारलीला जाऊया, चला कुंभारलीला जाऊया, महाकालीला पाहूया. चला कुंभारलीला जाऊया, महाकालीला पाहूया. सुंदर रूप याह पहाया, तिन्ही बहिणी सुखाची छाया. सुंदर रूप याह पहाया, तिन्ही बहिणी सुखाची छाया. हळद कुंकू आज वाहूया, महाकालीला जाऊया.
सुखद काया ममता माया भयाकारी तू आदि माया. सुखद काया ममता माया भयाकारी तू आदि माया. दोन्ही रूपांचा आईना महाकालीला पाहूया. रुद्ररूपाची तू mahakali, आदिशक्ती तू अंबाबाई. रुद्ररूपाची तू mahakali, आदिशक्ती तू अंबाबाई. महिषासुर वधिला महाकालीला जाऊया. अश्विन शुद्ध प्रतिपदेला महाकालीचा घट स्थापिला. अश्विन.